नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, तर मस्त असं जयंतीनिमित्त आपण घरी काहीतरी गोडधोड बनवतो, तर तेच गोडधोड आपण आज खव्याचे गुलाबजामुन बनवून बनवूया. चला तर मग खव्याचे गुलाबजामुन एकदम सोप्या पद्धतीने एकदम व्यवस्थित परफेक्ट प्रमाणासह कसे बनवायचे ते आता आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर खव्याचे गुलाबजामुन बनवताना खवा ज्यावेळेला आपण विकत आणतो तर तो आपण घरी आणल्यानंतर फ्रीझरमध्येच ठेवायचा आणि ज्यावेळेला आपल्याला गुलाबजामुन बनवायचे असतील त्याच्या एक तास आधी किंवा अर्धा तास आधी आपण तो बाहेर काढून ठेवायचा. तो नॉर्मल कंडिशनमध्ये रूम टेम्परेचरला यायला हवा, एकदम व्यवस्थित होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाक बनवून घेऊया. तर पाकासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, म्हणजे दोन वाटे साखर आहे, तर पावशेर वाटीचं प्रमाण आहे. तर दोन वाट्या मी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतकं आपण पाणी त्याच्यामध्ये वापरायचं आहे. तर पाणी थोडंसं जास्त जरी झालं तरीसुद्धा गुलाबजामुनच्या पाकासाठी चालतं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये साखरेच्या वरती थोडासा पाण्याचा थर आलेला आहे, इतकं पाणी चालतं. त्यानंतर आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकूया आणि याला मस्त अशी छानशी उकळी काढूया. तर ज्यावेळेला अशी उकळी येते पाण्याला त्यावेळेला आपण गॅस बारीक करायचा आणि गॅस बंद करून टाकायचा. एक दोन मिनिटानंतर आपला पाक तो तयार झालेला असेल. त्यानंतर मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण हा खवा घेऊया. खवा हा पावशेर खवा आहे, तर याच्यामध्ये आता बाउलमध्ये खवा घेऊया. तर खवा हा नॉर्मल आल्यानंतरच आपल्याला तो गुलाबजामुन करण्यासाठी घ्यायचा आहे, नाहीतर गुलाबजामुन आपले बिघडू शकतात. तर हा पावशेर खवा आहे, तर त्याच्यामध्ये मी एक वाटी फक्त मैदा वापरलेला आहे. मैदा चाळून घ्या. तर मस्त असा हा मैदा याच्यात टाकला आहे आणि छानसा आता गोळा मळून घ्यायचा. याच्यामध्ये दुसरा आपण काहीही ॲड करायचं नाही आहे, रवा किंवा दूध पाणी याचा काहीच वापर न करता या खव्यामध्ये फक्त इतकाच मैदा बसणार आहे, तितका आपण टाकलेला आहे. तो व्यवस्थित असं गोळा मस्त असं मळून घ्यायचा. जर तुम्ही या खव्यामध्ये जास्तीचा मैदा वापरला तर तुम्हाला जी खव्याच्या गुलाबजामुनची टेस्ट आहे ती अजिबात येणार नाही. त्यामुळे जरी त्या खव्यामध्ये मैदा जास्त बसत असेल तरीसुद्धा त्यात जास्त ॲड करू नका. ही आहे महत्त्वाची टिप्स या खव्याच्या गुलाबजामुनसाठी. तर बघू शकताय मस्त असा हा गोळा आता मळून तयार झालेला आहे. तर मी आता बाउलमधून थोडं ताटात घेत आहे आणि असं छानसं त्याला मळून घेऊया. जितकं तुम्ही छान आणि स्मूथली मळाल तितके गुलाबजामुन आपले एकदम सॉफ्ट होतील. तर अशा पद्धतीनं मळायचं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल आता. तर मळताना सुद्धा तेलाचा किंवा तुपाचा हात लावायची अजिबात गरज याला लागत नाही. तर गोळा आता मस्त असा हा मळून तयार झालेला आहे. तर त्यातलाच एक छोटा गोळा मी घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण एकसारख्या आकारचे हे गोळे छानसे तयार करायचे.
तर गोळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, म्हणजे लहान किंवा मोठे. जर तुम्हाला मोठे गुलाबजामुन हवे असतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे सुद्धा गोळे बनवू शकता. तर मी या पद्धतीने असे हे करून घेत आहे आणि त्यानंतर आपण मस्त असं हातावर गोळे बनवून घ्यायचे. तर हातावर आपण गोळे बनवताना सुद्धा खूप जास्तीचा दाब अजिबात न देता हलक्या हाताने गोळे बनवायचे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त असा गोळा बनलेला आहे आणि त्याला अजिबात कुठे असे चीर वगैरे अजिबात पडलेली नाही आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेऊया. चला तर मग त्यानंतर आपले सर्व पिठाचे हे मस्त असे गोळे तयार करून झालेले आहेत. मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. गरम तेल झाले की आपल्याला गॅस बारीक करून बारीक गॅसवरतीच हे गुलाबजामुन तळायचे, जेणेकरून जर गॅसची फ्लेम मोठी असेल तर त्यामध्ये हे गुलाबजामुन सुटणार देखील नाही. तर खव्याचे गुलाबजामुन बनवताना ही काळजी घ्यावी लागते की जर मोठ्या फ्लेमवरती जर तुम्ही हे गुलाबजामुन तळले तर ते तेलात पसरू शकतात. तर बारीक गॅसवरती मस्त असे गुलाबजामुन तुम्हाला आवडते त्या कलरचे तळून घ्या, मस्त असे थोडेसे तांबूस. त्यानंतर गुलाबजामुन सर्व तळून झालेले आहेत. आपला पाक सुद्धा तयार आहे आणि पाक आपला मस्त असा गार झालेला आहे. तो मी एका बाउलमध्ये आता काढून घेत आहे. तर पाकात तुम्हाला दिसत असेल की ती वेलची पावडर आपण जी घरी बनवलेली आहे आणि जी वेलदोडीचे जे पाकळ्या आहेत त्या सुद्धा मी टाकलेल्या नाही आहेत, त्या सुद्धा ह्याच्यामध्ये पाकात ॲड केलेल्या आहेत. तर हे गुलाबजामुन आता आपण पाकात ॲड करूया. तर मस्त असे गुलाबजामुन त्यामध्ये टाकूया, व्यवस्थित मिक्स करायचं. तर या पद्धतीने आपण हे गुलाबजामुन सर्व पाकामध्ये मिक्स करायचं. तर सगळे गुलाबजामुन आपले पाकात टाकून झालेले आहेत. एकदा पूर्ण सर्व हलवून घ्या, कारण ज्यानंतर ज्यावेळेला गुलाबजामुन पूर्ण मुरतात त्यावेळेला एकदम जास्त आपण हलवू नाही शकत आहे त्यांना. त्यानंतर तुम्ही बघू शकता एक तासावरच आपले गुलाबजामुन मस्त असे मुरलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल गुलाबजामुन मस्त मुरलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपली खव्याचे गुलाबजामुनची रेसिपी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर खव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी ज्या ज्या टिप्स लागत आहेत त्या आपल्या व्हिडिओमध्ये आहेतच, त्या फॉलो करा आणि मस्त असे खव्याचा गुलाबजामुनचा आस्वाद घ्या. तर तुम्हाला माझी ही खव्याची गुलाबजामुनची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.